Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
सुवर्णगिरी किल्ल्यावर साजरा केला आंतरराष्ट्रीय पर्वत दिन. अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघ धुळे विभागाचा उपक्रम. ध्वजस्तंभास पुष्पहार अर्पण करून केले पर्वतपूजन. आपल्या जीवनातील पर्वतांचे महत्त्व विचारात घेता संयुक्त राष्ट्र संघटनेच्या निर्देशानुसार दोन हजार तीन पासून अकरा डिसेंबर हा आंतरराष्ट्रीय पर्वत दिन म्हणून जगभर साजरा केला जातो. या दिवसाचे औचित्य साधून अखिल महाराष्ट्र गिर्यारोहक महासंघाच्या धुळे विभागाने सोनगिरातील सुवर्णगिरी किल्ल्यावर जाऊन ध्वजस्तंभाचे पूजन करीत हा दिवस साजरा केला. यावेळी महासंघाचे प्रेमचंद अहिरराव, गोकुळ पाटील, डॉक्टर निलेश शेळके, दुर्गप्रेमी संजय पाटील, संदीप पवार उपस्थित होते.
आज अकरा डिसेंबर जागतिक पर्वत दिन. जागतिक पर्वत दिनाच्या निमित्ताने अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघाच्या आम्ही धुळे येथील सुवर्णगिरी किल्ल्यावर पर्वत पूजनाच्या निमित्ताने आलेलो आहोत. आज सकाळीच माझ्यासोबत आमचे ज्येष्ठ शिक्षक संजय पाटील सर, त्याचबरोबर डॉक्टर निलेश शेळके सर, राज्य आदर्श शिक्षक गोकुळ पाटील सर आणि संदीप पवार सर, आम्ही सकाळी या सुवर्णगिरी किल्ल्यावर येऊन किल्ल्याचं पूजन केलेलं आहे. किल्ल्यांचं पूजन करण्यामागचा हेतू असा आहे की आज पर्वत पूजन म्हटलं की मानवाच्या जीवनात नव्हेच तर पूर्ण सजीवांच्या जीवनात पर्वतांचं महत्त्व हे अधोरेखित करण्यासारखं आहे.
गेल्या वर्षी शिवराज्याभिषेक सोहळ्याला साडेतीनशे वर्ष पूर्ण झाल्यामुळे महाराष्ट्रातील साडेतीनशे किल्ल्यांवर तिरंगा व भगवा ध्वज लावण्याची मोहीम राबवण्यात आली. गिर्यारोहण महासंघाने राबवलेल्या या मोहिमेत धुळे विभागानेही सक्रिय सहभाग घेतला. जिल्ह्यातील सोनगीर, भामेर, लळिंग, रामगड, थाळनेर या किल्ल्यांवर तिरंगा व भगवा ध्वज लावून शिवराज्याभिषेक सोहळ्याचे स्मरण केले.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.